नमस्कार. कधी कधी रोजच्या जीवनामध्ये आपला कंटाळा येतो, कधी आपल्याला असं वाटतं की अशक्तपणा आलेला आहे किंवा एखाद्या आजारातून बरं झाल्यानंतर आपल्याला काही करण्याची इच्छा निर्माण होत नाही. तर या वेळेला अतिशय प्रभावी अशी आपण ऊर्जा साधना किंवा शक्ती साधना केली, हे शक्ती मेडिटेशन आपण जर केलं तर आपल्याला त्याचा खूप जास्त लाभ होत असतो. तर अतिशय सोपं आणि तितकंच प्रभावी साधना आज आपण पाहणार आहोत. तर आपल्या शरीरामध्ये जे सप्तचक्र आहे त्या सप्तचक्रामध्ये सर्वात ऊर्जावान कोणतं चक्र आहे जिथून आपल्याला ऊर्जा मिळते, तर ते आहे आपलं मणिपूर चक्र. तर मणिपूर चक्रावरती आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे. मणिपूर चक्र आपल्या नाभीच्या बरोबर वरती असतं. तर असं इमॅजिन करायचं आहे की आपल्या नाभीवरती एक पिवळ्या रंगाचं फूल घड्याळाच्या काट्यानुसार फिरतं आहे. आपले दोन्ही हात असे ठेवायचे आणि मणिपूर चक्राचा मंत्र आहे रम, तो मंत्र म्हणायचा आहे रंग रंग रंग. हा मंत्र पाच ते वीस वेळेला आपण म्हणू शकतो. आणि त्यानंतर अजून एक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे, तो देखील पाच ते वीस वेळा या दरम्यान तुम्ही म्हणू शकता. आणि तो मंत्र आहे या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. हा मंत्र पाच ते वीस वेळेला म्हणायचा आहे आणि सांगायचा आहे, माझ्यामध्ये शक्ती निर्माण झालेली आहे, मला उत्साह वाटत आहे, माझं मन आणि शरीर दोन्ही उत्साही आहे. अशा प्रकारे तुम्हाला म्हणायचं आहे. हात काढून घ्यायचा. तुम्हाला जाणवेल की अगदी थोड्या वेळामध्येच आपल्याला एक वेगळी ऊर्जा जाणवते आणि आपलं जे काही मनामधली भावना असते की आता नको उद्या करूया किंवा खूप अशक्तपणा जाणवतोय, तर त्या सगळ्या गोष्टी निघून जात असतात. हे तुम्ही दिवसातून दोन ते तीन वेळेला करू शकता, केव्हाही करू शकता. फक्त जेवणाच्या एक तास अगोदर करा आणि जेवल्यानंतर एक तासानंतर करा. हा एकच फक्त नियम आहे. बाकी कोणत्याही वेळेला अगदी सूर्यास्तानंतर देखील ही गोष्ट करू शकता. त्याचप्रमाणे महिला ज्या आहेत त्या त्यांच्या मासिक धर्मामध्ये देखील हे करू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, कारण की ऊर्जा दिल्याने वाढत असते, पॉझिटिव्हिटी दिल्याने वाढत असते. आपल्या स्टेटसवर ठेवा, अधिकाधिक आपल्या मित्रपरिवाराला, नातेवाईकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल आणि अशा प्रकारचे ऊर्जावान व्हिडिओ अजून अजून आपल्या या चॅनलवरती येणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिनधास्त राहा, आनंदी राहा आणि त्याचबरोबर आपले व्हिडिओ पाहत राहा, ऊर्जावान राहा. धन्यवाद.